मनीष सिसोदिया यांना तब्बल सतरा महिन्यांनंतर सर्वोच्च न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. त्यामुळे मोदी सरकारला चांगलीच फटकार मिळाली आहे, कारण तब्बल पाचशे तीस दिवस मनोज सिसोदिया यांना तुरुंगात टाकून या सरकारला नेमकं मिळालं काय, असा प्रश्न आता संपूर्ण देशामध्ये चर्चेला आला आहे. नेमका काय आहे विषय, या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. आप पक्षाचे मंत्री मनीष सिसोदिया यांना तब्बल सतरा महिने, होय तब्बल सतरा महिने म्हणजे पाचशे तीस दिवस तुरुंगामध्ये या भारत सरकारच्या अनेक एजन्सींनी त्यांच्यावर विविध प्रकारचे गुन्हे नोंदवले होते. त्यामध्ये सी बी आय असेल, ई डी असेल, आणखीन ज्या काही शिल्लक एजन्सी आहेत या सर्वांनी त्यांच्यावर ज्या पद्धतीने आरोपपत्र दाखल केलं होतं आणि त्यांना तुरुंगवास भोगावा लागला, थोडा तिडका नव्हे तर तब्बल सतरा महिने तुरुंगवास भोगावा लागला. आणि त्यानंतर सापडलं काय, शेकडो त्यांच्यावर छापे टाकण्यात आले, त्यांचे कार्यालय असेल, घर असेल, जिथे जिथे त्यांचे नातेवाईक असेल त्यांना सुद्धा या सरकारच्या एजन्सींनी कोणत्या बेसिसवर त्यांना इतके वर्ष तुरुंगामध्ये ठेवण्यात आलं आहे, नेमका काय त्यांचा दोष आहे.
मनीष सिसोदिया जी की जमानत जोरदार तमाचा है तानाशाही के ऊपर, हिटलर शाही के ऊपर और मोदी सरकार के जुल्म के ऊपर. सत्रह महीने आपने एक ऐसे व्यक्ति को जेल में रखा जिसके खिलाफ एक सबूत नहीं था, एक रुपए की पैसे की बरामदगी नहीं हुई, कोई जमीन जायदाद का कागज नहीं मिला, गांव खोद डाला, बैंक खोद डाला, घर खोद डाला, कहीं कुछ नहीं मिला. लेकिन ईडी वाले, सीबीआई वाले तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, सत्रह महीने आपने सिर्फ और सिर्फ एक प्रयास किया, मनीष सिसोदिया कैसे जेल में रहें. आज माननीय सर्वोच्च न्यायालय का फैसला न्याय व्यवस्था की जीत है, लोकतंत्र की जीत है और दिल्ली और देश के लोगों की भावनाओं की जीत है.
खरं म्हटलं तर जामीन मिळवणं, प्रत्येकाला जामीन देणं हा न्याय व्यवस्थेला प्रथम हक्क आहे, खरं तर तो त्यांना मिळायला पाहिजे. आणि त्यानंतर मध्ये जर गुन्हा तितका गंभीर असेल तर त्यांना तुरुंगवास ठीक आहे, मात्र जामीन हा द्यायलाच पाहिजे, अशा भाषेमध्ये न्यायाधीशांनी त्यांच्या इतर न्यायालयांना सुद्धा चांगलीच चपराक दिली आहे. त्यामुळे मोदी सरकारला याचा नक्कीच धक्का बसला असेल, कारण लोकसभेच्या निवडणुका असतील, इतर दिल्लीमध्ये ज्या पद्धतीने आप पक्षाचं चांगलं काम चाललं होतं, त्यांचं वर्चस्व दिवसेंदिवस वाढत चाललं होतं, मात्र ते नागरिकांचं चांगलं काम करून जर त्यांचं वर्चस्व लोकप्रिय हा जर पक्ष होत असेल तर मोदी सरकारच्या पोटात दुखायचं काय कारण? या इतर ज्या एजन्सी आहेत ज्या भारताच्या सर्वोच्च एजन्सी म्हणून मानल्या जातात, अशा एजन्सींना जर अनेक शेकडो छापे टाकून जर कोणत्याही प्रकारचं सतरा महिन्यामध्ये कोणतेही पुरावे जर ते न्यायालयासमोर जर स-, देऊ शकत नसेल तर इतके दिवस त्यांना तुरुंगवास ठेवण्यामध्ये नेमका दोष कोणाचा आणि याचा आता कोण भरपाई करून देणार आहे, केंद्र सरकार की ह्या एजन्सींचे अधिकारी? याचं उत्तर आता भारतातील जनतेला नक्कीच मिळालं पाहिजे. ट्रायल कोर्टाला सुद्धा किती दिवस हे ट्रायल खटला चालवायचा असतो त्याचा काही वेळ आहे की नाही, आणि इतर न्यायालयांकडून सुद्धा त्यांना जामीन नाकारण्यात होत-, येत होता. यावर, अ, न्यायमूर्ती बी आर गवई आणि के व्ही विश्वनाथन यांनी या न्यायालयांना सुद्धा चांगली चपराक दिली आहे, कारण तुमचे खटले ज्या पद्धतीने फक्त प्रलंबित ठेवत पुढे ढकलत चालता, आपण कोणताही निर्णय देत नाही, त्यामुळे सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा काम प्रचंड वाढले आहेत, अनेक नागरिकांना त्यामुळे न्याय मिळण्यास सुद्धा उशीर होत आहेत, अशा शब्दामध्ये त्यांनी न्यायालयांची सुद्धा कान उघडली केली आहे. जर अशा प्रकारची जर मुस्कटदाबी सरकारकडून होत असेल, या एजन्सीवर नेमका कुणाचा दबाव होता? आता खरं तर सर्वोच्च न्यायालयाने यांची चौकशी करून यांना सुद्धा शिक्षा द्यायला हवी. त्याशिवाय भारतीय न्यायव्यवस्था आणि भारतातील ह्या एजन्सींच्या अधिकाऱ्यांचा सुद्धा मात जिरणार नाही, अशी काही परिस्थिती आता देशामध्ये झाली आहे. फक्त मनीष शिसोदिया यांच्या कुटुंबावर काय परिस्थिती ओढवली असेल, त्यांचं कुटुंब, त्यांच्या पत्नी अनेकदा गंभीर आजारांनी ग्रासलेले आहेत, मात्र त्यांना भेटण्यासाठी न्यायालयाकडे प्रत्येक वेळी भीक मागायला लागायची. त्यावेळेला आठ दिवसातून आणि पंधरा दिवसातून एकदा त्यांना कुटुंबाची भेट व्हायची. ज्या दिल्लीतील त्यांनी चांगला विकास केला आहे, श-, ज्या शासकीय शाळा आहेत त्यांची अत्यंत झाली होती का? न्यायालयाने हे सुद्धा सांगितलं आहे की त्यांनी मद्य विक्रीमध्ये नेमका काय घोटाळा केला, पाचशे दी तीस दिवस आपण तपास केला तरी सुद्धा आपल्याला सापडू शकलं नसेल. त्यांच्या निर्णयामुळे काही व्यापाऱ्यांना जर फायदा झाला असेल तर त्यामध्ये या सरकारचा किंवा या मंत्र्याचा नेमका काय दोष आपण सिद्ध करणार, याचा अर्थ त्यांनी घोटाळा केला असं होऊ शकतं का, असं सुद्धा न्यायमूर्तींनी असा निकाल देताना सांगितलं आहे. त्यामुळे मोदी सरकारकडून कशा पद्धतीने मुस्कटदाबी होते, केजरीवाल यांना सुद्धा निवडणुकीं लोकसभा निवडणुकींच्या पूर्वी काही दिवस, अ, त्यांनी डांबून ठेवलं होतं आणि मात्र त्यांना सुद्धा न्यायालयाकडून असाच दिलासा दिल्यानंतर त्यांनी काही काळ प्रचार केला. मात्र ज्या पद्धतीने सिसोदियांवर तब्बल सतरा महिने ज्या पद्धतीने अन्याय अन्यायच म्हणता येईल, कारण जर आजपर्यंत ते आरोप त्यांच्यावरचा सिद्ध करू शकले नाही तर त्यांच्यावर झालेला या अन्यायाची भरपाई केंद्र सरकार देणार का, असा प्रश्न आता संतप्त भारतवासियांकडून त्यांना विचारल्याशिवाय राहणार नाही अशीच काही परिस्थिती येऊन ठेवली आहे. त्यामुळे फक्त सिसोदियांना तिथे दांबून फक्त ही पनिशमेंट त्यांनाच किंवा आप पक्षाला दिली नाही, तर दिल्लीमध्ये ज्या प्रकारे या सरकारकडून आणि मनीष सिसोदियांकडून ज्या प्रकारे शैक्षणिक व्यवस्था असेल, व्यापाऱ्यांसाठी सुद्धा ज्या पद्धतीने चालना देत असेल, या दिल्ली क दिल्लीच्या नागरिकांवर सुद्धा हा अन्याय झाला नाही का? त्यामुळे अशा अन्यायाला जर वाचा फोडणारे मीडियासुद्धा गप्प बसले होते की त्यांनी कुठल्याही प्रकारचं सरकार असेल त्यांच्या विरोधात आवाज उठवला नाही. त्यावरून आपल्या एकंदरीत लक्षात येतं की केंद्र सरकारकडून कशा पद्धतीने मॅनेजमेंट केली जाते आणि आपल्या विरोधात जे आवाज उठवतात त्यांचा आवाज कशा पद्धतीने दाबला जातो. मात्र सर्वोच्च न्यायालयाने दाखवून दिले आहे की आजही लोकशाही आहे आणि आजही न्याय व्यवस्था टिकून आहे. त्यामुळे कुठेतरी नागरिकांनाच, दिल्लीकरांना नाही तर संपूर्ण भारतवासियांना कुठेतरी एक मोठा दिलासा दिला आहे की जे चांगले काम करतात त्यांना उशिरा का होईना न्याय मिळाला आहे. त्यामुळे आता मोदी सरकार आणखीन कोणत्या गुन्ह्यांमध्ये इतर मंत्र्यांना अटकवणार हे पाहणं आता अत्यंत गरजेचं आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा आणि कशा पद्धतीने आपल्या देशात चांगलं काम करणाऱ्यांची मुस्कटदाबी होते या विरोधात आवाज उठवण्याला सुद्धा आपण तयार राहा. आणि आमच्या चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.